आज आहे नवरात्राची अष्टमी आणि या अष्टमीला एक चांगली मंगलदायक बातमी सगळ्यांसाठी आहे. ती म्हणजे केवळ राज्यातच नव्हे तर देशामध्ये अनेक बाजार समित्यांमध्ये किंवा कांद्याच्या बाजारामध्ये बाजारभावामध्ये थोडीशी सुधारणा आहे. मला मागच्या 2-3 दिवसांपासून शेतकरी बंधू विचारत आहेत की भाव वाढतील का, कशी स्थिती असणार आहे, ऑक्टोबरमध्ये कशी स्थिती असणार आहे. तर याविषयी आपण बघूच, पण भाव वाढतील का याचं उत्तर आहे थोडे वाढायला सुरुवात झालेली आहे. आज नाशिकजवळचं उमराणा हे महत्त्वाचं बाजार समिती समजली जाते मालेगावजवळ. तर त्या बाजार समितीमध्ये साधारण 150 रुपयांनी प्रति क्विंटल 150 ते 200 रुपयांची भाववाढ आहे. इंदोरच्या बाजार समितीमध्ये भाववाढ आहे आणि त्यांनी असं सांगितलं की आता दसरा आलाय त्यामुळे यंदा आज खरेदी पण चांगली झाली, पाऊस थोडा थोडा उघडतो आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. सकाळी बऱ्यापैकी वातावरण होतं आमच्या या भागामध्ये, निफाड असेल, yeola असेल, लासलगाव असेल, पण थोडंसं आता उघडीप मिळायला सुरुवात झाली आहे. आजच्या या सत्रामध्ये आपण राज्यातल्या महत्त्वाच्या कांद्याच्या बाजार समित्या आणि त्यांचे बाजारभाव बघूया आणि देशामधली पण मी बाजार समित्यांची काही माहिती तुम्हाला सांगणार आहे बाजारभावांची. त्यामुळे हा व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो, पण माहिती आहे ती करून घ्यावी असं मला वाटतं. पुढे जाण्यापूर्वी एक सूचना देईन की <clears throat> काही बाजारामध्ये की बाजार समित्या बंद असणार आहे किंवा काही अडचणी असे मॅसेज, म्हणजे मध्य प्रदेशमधली अमुक बाजार समिती बंद आहे वगैरे असे मॅसेज येत असतील तर ते कृपया बघा, त्याचा आनंद घ्या आणि डिलीट करा. त्याचं फार त्याचं टेन्शन घेऊ नका, त्याच्यावर तुमचा काही तुमच्या बाजारभावावर त्याचा काही फरक पडणार नाही. नाशिक जिल्हा असेल, सोलापूर असेल, पुणे असेल, नगर असेल, अहिल्यानगर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, या सगळ्या बाजार समित्यांवर इंदोरचे, बंगलोरचे, दिल्लीचे किंवा आणखी कुठल्या बाजार समित्यांचे, गुजरातचे, इथल्या बाजारभावांचे किंवा इथल्या बाजार समित्या बंद पडल्या, सुरू राहिल्या तर काही परिणाम होतो का, हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला आपण एक वेगळा व्हिडिओ केला आहे, जॉईनच्या बटनावर क्लिक करून त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता येणाऱ्या काळामध्ये, म्हणजे तुम्हाला सगळं कळेल की कुठल्या बाजारावर कोण नियंत्रण करतं. आता आपण नामपूरच्या बाजार समितीपासून सुरुवात करू. नामपूरला जे बाजार आहे आजचे ते आहेत साधारण 300, 1460 आणि 1100. 165ची आवक होती, 165 गाड्या आल्या होत्या. नामपूर तालुका सटाणा.
आता राज्यातले बाजारभाव बघूया. कोल्हापूर 400, 1700, 900, इथे 1700पर्यंत परत गेलेत. अकोला 500, 1400, 1100. छत्रपती संभाजीनगर 250, 1200, 725. चंद्रपूरच्या गंजवड बाजारामध्ये जे नेहमी बाजारभाव चांगले असतात 1500, 2000, 1800. मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये 800, 1400, 1100 थोडे कमी झाल्यासारखे वाटतात. साताऱ्यामध्ये 1000, 2000, 1500 थोडेसे वाढलेले आहे. कराडमध्ये हळव्या कांद्याला 500, 1400 आणि 1400 असे सरासरी आहे. धुळ्यामध्ये लाल कांद्याला उन्हाळी कांदा 400, 1140, 700 असे आहेत. नागपूरमध्ये लाल कांद्याला 1000, 1400, 1325. हिंगण्यामध्ये हिंगणा बाजार समितीमध्ये लाल कांद्याला 1100, 2000, 1650. लाल कांदा म्हणजे उन्हाळी कांदा. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केटमध्ये 600, 2400, 1500, इथे आता 2400पर्यंत गेले. देशभरात काही जे बाजार भाव आहेत ते काही बाजार समित्यांमध्ये 4000 गेलेले आहेत. पुढे जाण्यापूर्वी परत एकदा आपण 2 सेकंद थांबू आणि जे चॅनलला नवीन आहे त्यांनी इथे तातडीनं सबस्क्राईब करा. बरेच जण चॅनल बघता पण सबस्क्राईब करत नाही आणि जी चांगली चांगली माहिती आहे की जे तुम्हाला सक्षम करेल, जागृत करेल बाजारभाव आणि त्याच्या विश्लेषणासह, ती तुम्हाला येणाऱ्या काळात मिळत राहते. सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या प्रतिक्रियांना मी जवळपास सगळ्या प्रतिक्रियांना उत्तर देण्याचं काम करतो. मला नाही वाटत असं कोणी हे करत असेल. आणि विशेष व्हिडिओसाठी मेंबरचं बटन दाबू शकता. तर आपण पुढे बघूया. सांगलीच्या याच्यामध्ये सांगली फळे भाजीपाला मार्केटमध्ये 500, 1700, 1100. पुणे बाजार समितीत 400, 1500, 950. पुण्याच्या पिंपरी बाजार समितीत 1200, 1600, 1400, आवक अगदीच कमी आहे, 6 गाड्या. मोशीमध्ये 600, 1500, 1050. चाळीसगावच्या नागद रोड बाजार समितीमध्ये 600, 1011 आणि 900. अहिल्यानगरच्या कर्जत बाजार समितीमध्ये 300, 1200, 800. साताऱ्याच्या वाई बाजार समितीमध्ये इथे बाजारभाव चांगले असतात नेहमी, 1000, 2000, 1600, तर त्यांनी ते टिकून ठेवलेले आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या मंगळवेढा बाजार समितीमध्ये 250, 1730, 1500. कामठीमध्ये 1560, 2060 आणि 1810. शेवगावला 1 नंबरच्या क्वालिटीला शेवगाव अहिल्यानगर 1000, 1450, 1225, थोडासा सुधार आहे. 2 नंबरच्या क्वालिटीला 600, 900, 750. शेवगावला 3 नंबरच्या क्वालिटीला 200, 500, 350. नागपूरला पांढऱ्या कांद्याला इथे थोडासा वधारला आहे, फार नाही, साधारण 1500, 2000, 1875, साधारण एक 25-30 रुपयांचा फरक आहे. आता नाशिक जिल्ह्यामध्ये येवला बाजार समितीमध्ये 231, 1481, 900, अंदरसूल बाजार समितीमध्ये 275, 1200, 950. इथे फार काही फरक पडलेला नाही, वाढ घट नाही आहे. लासलगावमध्ये पण बाजार स्टेबल होते, कांद्याची आवक कमी होऊनही बाजार स्टेबल होते, त्यामध्ये ते काही वाढलेले नाहीत. 500, 1540 आणि 1100 असे बाजारभाव आहेत. मुंगसे बाजार समितीमध्ये मालेगाव 200, 1154, 850. सिन्नरच्या बाजार समितीमध्ये 100, 1245, 1000. इथे थोडंसं जास्तीत जास्त वाढलेलं दिसत आहेत, पण सरासरी घटलेली आहे असं आहे. नायगाव बाजार समितीमध्ये 200, 1188 आणि 1050 आहे. कळवण बाजार समितीमध्ये 250, 1700, 1000 आहे. संगमनेर बाजार समितीमध्ये 200, 1651, 925. चांदवड बाजार समितीमध्ये 500, 1500, 1150. मनमाड बाजार समितीमध्ये 700, 1221, 1000. सटाणामध्ये 200, 1700, 1090 किंवा 1100. पिंपळगाव बसवंतला मात्र बऱ्यापैकी वाढ आहे याच्यातनं 400, 1999 म्हणजे 2000 ही जास्तीत जास्त गेलेले आहे आणि 1300 आहे. पिंपळगावला तिथले जे रिपोर्ट असं सांगतात की साधारण 1300 ते 1700 या दरम्यान जास्तीत जास्त कांद्याची विक्री झाली आहे आणि काही जे माल होता तो अगदीच 2 गाड्या 5 गाड्या असतील तर त्या मात्र 2000पर्यंत पोहोचलेल्या आहे. सायखेडा जो पिंपळगावचा उपबाजार आहे तिथे 1000, 1400, 1100 आणि देवळा बाजार समितीमध्ये 250, 1350 आणि आहे सरासरी 1100. अनेक ठिकाणी पिंपळगाव असेल, सोलापूर असेल, इथे बाजारभाव वाढायला लागलेले आहेत. चांगल्या क्वालिटीचा जर कांदा असेल, कोरडा असेल तर त्याला आता 1 रुपया 2 रुपये अशी वाढ आहे. आपण देशातले बऱ्याच बाजार समित्या वेगवेगळ्या राज्यांच्या, त्यातलं मी सगळेच माहिती नाही सांगणार कारण मग हा व्हिडिओ आणखी पुढे 15 मिनिटं जास्त लागतील, पण ते आपण बघूया. तिथेही तुम्हाला कळेल की बाजार भाव वाढले, काही ठिकाणी 4000पर्यंत कुठे आहे आणि ते काय आहे ते पण आपल्याला कळेल. मी त्यातलं निवडक तुम्हाला वाचून दाखवतो. माझ्यासमोर आजचे जे आहे हे पण संध्याकाळी 5 वाजेपर्यंतचे बाजारभाव आहेत. जसं मी सांगितलं की इंदोरमध्ये जे बाजारभाव आहेत ते बऱ्यापैकी वाढल्याचं तिथल्या व्यापाऱ्यांनी सांगितलं. आता आंध्र प्रदेशमध्ये रंगारेड्डी जिल्ह्यामध्ये चांगल्या क्वालिटीला 1600 रुपयाचा बाजारभाव मिळाला आहे. त्याच्यानंतर हैदराबादमध्ये चांगल्या क्वालिटीला 400, 1200, 1000 असे दर आहेत. आता ओरिसाच्या एक झारसुगुडामध्ये 2500, 3000, 2500 असे दर आहे. आणि सगळ्या ओरिसाचं आपण जर बघितलं तर साधारण जे बाजारभाव आहे ते सरासरी 3000च्या आसपास आहेत. बघा ओरिसाचे बाजारभाव. उत्तर प्रदेशच्या अलीगडमध्ये जे आहे 1500, 1600, 1550. मी जरा पटापट हे सांगतो. आग्र्यामध्ये लाल कांद्याला जे बाजारभाव आहे 1200, 1500, 1500. त्याच्यानंतर आग्र्याच्या आग्रा मार्केटमध्ये 1150, 1450, 1300 असे आहेत. इटावामध्ये 1270, 1370, 1320 असे आहे. प्रयाग किंवा जो ज्याला इलाहाबाद म्हणायचे त्याला 1100, 1300, 1200 असे बाजारभाव आहे. कानपूरमध्ये बघूया. कानपूरमध्ये 1200, 1400, 1300 असे बाजारभाव आहे. खिरी त्याच्यामध्ये 2400, 2450 आणि 2425 असे बाजारभाव आहे. गाझीपूरमध्ये 1330, 1390, 1360 असे बाजारभाव आहेत. आणखी काही याच्यामध्ये आहेत त्या सगळ्या याच्यामध्ये त्यातलं बदौन किंवा बदौन जिल्हा आहे त्यातला बदायूं मार्केटमध्ये नाशिकच्या कांद्याला 1300, 1400, 1350 असा बाजारभाव मिळतोय. पुढे जाण्यापूर्वी एक निवेदन करेन की कांद्याच्या बाजारभावामध्ये वेगवेगळ्या राज्यातले किंवा नाशिकचे असतील, महाराष्ट्रातले असतील, हे ताज्या बाजारभावांची माहिती, त्यानंतर बांगलादेशमध्ये काय परिस्थिती आहे या सगळ्यांची माहिती अशी काही असेल तर आपण ताजी माहिती आपण व्हॉट्सअपच्या चॅनलला टाकत असतो. ॲग्रो शिवारचं व्हॉट्सअप चॅनलला इथे पहिल्या कॉमेंटमध्ये लिंक आहे, त्याला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला ती माहिती मिळेल आणि मग इथे मला तुम्हाला सांगायची गरज पडणार नाही. पण आजचा दिवस जरा वेगळा आहे, जरा चांगलं वातावरण आहे. 2-3 दिवसांपूर्वी पावसानं सगळ्या शेतकऱ्यांना रडवलेलं होतं, कांद्याच्या शेतकऱ्यांना पण. पण आता लक्षात येतंय की अष्टमीच्या मुहूर्तावर जरा थोडासा फरक पडतोय. दसऱ्याला आणखी पण फरक पडू शकेल, ते आपण बघूच आहे. तर उत्तर प्रदेशच्या बरेलीमध्ये 800, 1900 असे बाजारभाव आहेत. आता आणखी आपण थोडंसं याच्यामध्ये मथुरेला बाजारभाव बघूया, 1200, 1400, 1310. मेरठ किंवा मध्ये बघूया 1000, 1125, 1100. रायबरेलीच्या बाजारामध्ये आहे 1275, 1325, 1300. शहाजहानपूर जे आहे तिथे 1310, 1325, 1320 असे आहेत. आता हरिद्वारचे बाजारभाव बघूया उत्तरांचलला. देहरादूनला जे बाजार आहेत ते 1500, 1800, 1650 आणि हरिद्वारला जे बाजारभाव आहे 1500, 2000, 1800. इथे बाजारभाव नेहमीच वाढलेले असतात. कर्नाटकच्या कांद्याविषयी तुम्हाला उत्सुकता असते. बंगलोरचे बाजारभाव तर तुम्हाला मिळतात. चिकमंगळूरला काही बाजारभाव आहे की जिथे कांद्याचे आगार आहे, चिकमंगळूर, बेल्लारी, चिकमंगळूर या ठिकाणचा आपण बघूया. चिकमंगळूरला साधारण 1709, 1909, 1809, म्हणजे साधारण 1700, 1900, 1800 असं धरूया, असे बाजारभाव आहे. बेल्लारीच्या स्थानिक कांद्याला साधारण 1200, 2100, 1400, म्हणजे आता इथे 2100 पर्यंत पोहोचलेले आहेत. शिमोगा जो कर्नाटकमध्ये आहे तिथल्या कांद्याला 1000, 2800 आणि 1900 असे बाजारभाव आहे आत्ताच्या आलेल्या माहितीनुसार. आणि तुमकरमध्ये 1800, 2400, 2100. साधारण कर्नाटकमध्ये सरासरी जे बाजारभाव आहेत ते साधारणपणे 1800 ते 2000 रुपयापर्यंत आहे. बंगलोरचे बाजारभाव काय आहेत आणि काय असे बरेच मेसेज आहेत ते तुम्ही व्हॉट्सअपच्या ग्रुपला किंवा चॅनलला बघू शकता. केरळच्या अर्नाकुलममध्ये चांगल्या क्वालिटीच्या कांद्याला 1500, 4000, 3800 असे बाजारभाव आहे. अलप्पुझामध्ये 2000, 2200, 2000. त्याच्यानंतर अलप्पुझाच्या आणखी एका बाजारामध्ये 5000, 5500 आणि 5000 असे बाजारभाव आहेत. आवक कमी आहे, ती केवळ 2 मेट्रिक टन आहे, म्हणजे साधारण 20 क्विंटल आहे. पण बाजारभाव बघा, छोट्या कांद्याला याच बाजारामध्ये साधारण 3900, 4200 आणि 4000, म्हणजे कांद्याला कुठेतरी 4 ते 5000 बाजारभाव मिळतो आहे. असं एक थोडंसं त्याच्यातून दिलासा मिळेल आणि येणाऱ्या काळात समजा तिकडे कांदा पाठवला किंवा काही मागणी वाढेल तर त्यातूनही काही गोष्टी होऊ शकतात. केरळच्या कुन्नूरमध्ये 1900, 2100, 2000 असे बाजारभाव आहे. केरळच्या कोझिकोडमध्ये 6800, 7200 आणि 7000 असे बाजारभाव आहेत. बघा, कांदा आहे आपलाच आहे, एका बाजूला कांद्याला 7 रुपये, दुसऱ्या बाजूला 70 रुपये असे बाजारभाव चालू आहे. ठीक आहे. तिरुअनंतपुरममध्ये काय भाव आहे? 4500, 4500 असे बाजारभाव तिरुअनंतपुरममध्ये आहे. पलक्कडच्या बाजारामध्ये 4000, 5000 आणि 4600 असे बाजारभाव आहेत. आता आपण गुजरातमध्ये बघूया. गुजरातच्या आनंद जिल्ह्यामध्ये 1200, 1800, 1500, दाहोदमध्ये 800, 1500, 1000 आहे. नवसारीच्या बिलीमोरामध्ये नाशिकच्या कांद्याला 1000, 1600, 1300 असे आहेत. गुजरातमध्ये पाऊस झालेला आहे, त्यामुळे जो तिथला नवीन कांदा किंवा जो येऊ शकतो किंवा आता आहे तो खराब झाल्याचं काही व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. त्याविषयीची माहिती आपण नंतर बघूया. राजकोटमध्ये मेहसाणामध्ये 400, 1500, 1 11, 1100 माफ करा, आणि राजकोटमध्ये जैतपूरमध्ये 105, 880 आणि 655, अगदीच कमी बाजारभाव या सगळ्या याच्यामध्ये आहे. बडोद्याच्या बाजारात 1000, 2000, 1500 असे चालू आहेत. आता जम्मू काश्मीरच्या कठुआमध्ये 1500, 1600, 1550 असे आहेत आणि इतर ज्या बाजार समितीमध्ये विशेषतः राजौरीमध्ये 2000, 2200, 2100 आहेत. तमिळनाडूमध्ये बेल्लारी मध्ये जे आहेत ते 2500, 3000, 3000 असे बाजारभाव आहेत. तर बाकीचं आपण फार काही बघायला नको, इतर काही बाजारभाव आहे तर तेवढा वेळ जाऊ शकतो त्यातून. पण असे बरेच मदुराईचं आपण एक मी तुम्हाला सांगतो, मदुराईमध्ये परत हा बेल्लारी कांद्याला जो मिळतोय 3000, 3400, 3400 रुपये असा बाजारभाव मिळतोय. वेल्लोरला बेल्लारी कांद्याला मिळतोय 1600, 2600, 2600, 2600 असे बाजारभाव मिळत आहेत. हे तमिळनाडूचं आहे. आता त्रिपुरामध्ये 2700, 2900 आणि 2800 असे बाजारभाव आहेत.
पंजाबमध्ये 2-3 मार्केट बघू, जास्त काही बघायला नको. अमृतसरमध्ये साधारण 400, 1100, 650, गुरदासपूरमध्ये 1400, 1800, 1600. त्याच्यानंतर जालंधरमध्ये, जालंधरच्या बिलगा बाजारामध्ये 1800, 2000, 1900 असे आहेत. पटियाळामध्ये, त्याच्यामध्ये पटियाळाचं पटियाळा मार्केट आहे, दोन मार्केट आहे, नाभा आणि पटियाळा असे 2-3 आहेत. आपण त्यातलं पटियाळा बघू, 1200, 1600, 1400 असे आहेत. मोहालीमध्ये 1400, 1620, 1455 असे आहेत याच्यात. आणि लुधियानामध्ये, लुधियाना जसं खन्ना मार्केट जे आहे तिथे आहे 1000, तिथं आवक चांगली आहे, 1000, 1600 आणि 1200 असं त्याच्यामध्ये बाजारभाव आहे. पश्चिम बंगालमध्ये 24 परगणा जो जिल्हा आहे तिथे 1800, 2000, 1900 आहेत. कोलकात्याच्या आर मार्केटमध्ये 2000, 2100 आणि 2050. बघा आजचे बाजारभाव कोलकात्यामध्ये किती वाढलेले आहेत. दार्जिलिंगमध्ये किती गेलेले आहेत पश्चिम बंगालमध्ये 2700, 2900 आणि 2800. थोडंसं दुर्गम ठिकाणी, थंड हवेचं ठिकाण म्हणून ओळखलं जातं आणि येण्या जाण्याचा सगळा भाव हे लक्षात घेता तिथे बाजारभाव वाढलेले आहेत. पश्चिम बंगालमध्ये दुर्गापूजेनंतर आणखी बाजारभाव आणि मागणी वाढेल असं सांगितलं जातं. मणिपूरमध्ये 3500, 4000, 3750 असे बाजारभाव आहे. मध्य प्रदेशच्या इंदोर बाजार समितीमध्ये 1250, 2000 आणि 1550. इंदोरला जे अगदीच 1200, 1100 सरासरी होते ते आता 1550 पर्यंत पोहोचले. येणाऱ्या काळामध्ये दसऱ्यानंतर मागणी वाढेल किंवा दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर मागणी वाढायला सुरुवात झाली असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे तिथल्या. उज्जैनमध्ये 485, 1024 आणि 700 असं आहे. खंडवामध्ये 650, 650 असेच दिसत आहेत. त्यामध्ये भोपाळमध्ये 500, 1800 आहे. त्यातनं रतलाममध्ये 230, 480, 480 अगदीच कमी आहे याच्यामध्ये. आता महाराष्ट्राचे मी तुम्हाला सांगितलेलेच आहेत. राजस्थानचं बघूया. राजस्थानच्या श्री गंगानगर जो अगदी पाकिस्तानच्या बॉर्डरला लागून आहे त्या जिल्ह्यामध्ये 1300, 1500, 1400 असे बाजारभाव आहे. जयपूरमध्ये 800, 1700 आणि 1250 असे आहेत. हनुमानगडमध्ये चांगल्या क्वालिटीला 1400, 1400, 1400 असे आहेत. दिल्लीमध्ये साधारण 500, 1500, 1063 असे आहेत. हरियाणाच्या अंबालामध्ये, अंबालाची सध्या चर्चा आहे कारण नाफेडच्या गाड्या तिथे जात आहेत वगैरे, पण या अंबालामध्ये काय बाजारभाव आहे ते बघूया. तिथे 1200, 1900, 1500 असे बाजारभाव सुरू आहे. गुडगावमध्ये, गुडगावच्या गुडगाव मार्केटमध्ये 1000, 1500, 1250 असे बाजारभाव आहे. हरियाणाच्या पानिपतमध्ये 1800, 1800, 1800 आहेत. इथं काही कांद्याचं पानिपत झालेलं नाही आहे सुदैवानं. पंचकुलामध्ये 1200, 1500 आणि 1350 असे आहेत. तर हे सगळे हरियाणाचे महत्त्वाचे बाजारपेठ आहे.
हिसारमध्ये बघूया. हिसारच्या एका बाजार समितीमध्ये आहे 1200, 1500, 1400. दुसऱ्या बाजार समितीमध्ये आहेत 1400, 1500, 1500 आणि एका हान्सी नावाच्या बाजार समितीत आहेत 1500, 2500, 2000. आता हिमाचल प्रदेशच्या उना बाजार समितीमध्ये 1600, 1800, 1700, कांगडा बाजार समितीमध्ये 2000, 2100, 2050, बिलासपूर बाजार समितीमध्ये जे आहे 1400, 2000, 1800 असे बाजारभाव आहेत. सोलनमध्ये 1000, 1700, 1600 आहेत. हमीदपूरमध्ये 1800, 2000, 1900 आहेत. हे सगळे तुम्हाला देशभरातले बाजारभाव तुम्हाला सांगितले, राज्यातले सांगितले. थोडासा दिलासा आहे. ज्यांचा कांदा खराब होत असेल त्यांनी थोडा थोडा विकायला हवा. ज्यांचा कांदा खराब झालेला नाही पण तो येणाऱ्या काळामध्ये खराब होऊ शकतो, या संदर्भात कांदा विकायचा की ठेवायचा हा निर्णय याच्यावरनं त्यांनी घ्यायचा आहे. बाजारभाव पुढे कसे वाढतील या संदर्भात आपण उद्या सकाळच्या किंवा दुपारच्या सत्रात माहिती बघूया. इथे एक डिस्क्लेमर दिलेलं असतं की बाजारभाव किंवा या संदर्भात कांदा ठेवायचा विकायचा असा ॲग्रो शिवार किंवा आम्ही कोणालाही कधीही सल्ले देत नाही. मात्र मेंबरशिपच्या संदर्भात आम्ही तिथे पक्की माहिती देतो, ज्यामुळे आपल्याला ठेवायचा विकायचा या संदर्भातला निर्णय घेता येतो. आज पुरतं एवढंच. पुन्हा उद्या भेटूया. धन्यवाद.